नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खूप खास आणि झटपट अशी रेसिपी, ती सुद्धा उरलेल्या चपातीपासून. आपल्याकडे नेहमी जेवणानंतर एखादी तर चपाती उरतेच आणि कधी कधी तर जास्तच उरते. तर ती चपाती परत गरम खा गरम करून खाण्यापेक्षा आपण तिचा बनवूया एकदम कुरकुरीत, खमंग आणि टेस्टी नाश्ता. चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला सुद्धा एकदम बेस्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण उरलेल्या चपात्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. मी या मी या ठिकाणी शंकरपाळ्याच्या जसं आपण कट करतो त्या पद्धतीने मी कट करून घेत आहे. या रेसिपीनंतर तुम्ही पुन्हा पुन्हा मुद्दाम चपाती शिल्लक ठेवणार, इतकी भन्नाट आणि सोपी रेसि रेसिपी आहे. ना कुठले जास्त साहित्य ना जास्त वेळ, पण चव मात्र भन्नाट अशी लागणार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशा प्रकारेच आता दुसरीही चपाती कट करून घेते. तर या ठिकाणी माझ्या दोन्ही चपात्या कट करून झालेल्या आहेत. तर एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये चपातीचे तुकडे टाकून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनिटातच छान ब्राऊन आणि क्रिस्पी दिसायला लागतात. गॅस आपल्याला हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तर बघू शकता आता कलरही छान यायला लागला आहे त्याला. तर आता आपण ते काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
तर खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व उरलेले तुक चपातीचे तुकडे तळून घेते. तर बघू शकता तर बघू शकता तयार झालेले आहेत आपले किती. तर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे चाट मसाला, लाल तिखट आणि आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान झालेलं आहे, खूप टेस्टी असं लागतात. तर बघू शकता किती छान झालेले आहेत, बघा किती मस्त झालेले आहेत आणि टोमॅटो सॉस संग खूप छान लागते. मस्त.
खाली.
तर बघा उरलेल्या चपातीपासून भन्नाट रेसिपी झाली. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.